तिनी सोबतीनी गेले सगळे सूर्याशी, पडते ना गाठी भेटी नागरपंचमीच्या दिवशी.
हा.
संगतीनी सोबतीनी मुसलमानाच्या दिव्या.
हाती काजळाच्या डब्या ग, रंगमाला मंदी उभ्या. संगतीनी साळूबाई ग मुसलमानाची मैना, मानाची मैना, मुसलमानाची मैना. तुझ्या ग संगतीनी न बोली मराठी ना, मराठी ना ग बोली मराठी ना. संगतीनी साळूबाई लांब गेल्या ग कोकणी, दिल्या ग कोकणी, लांब दिल्या ग कोकणी. इरबळना केली सई राती आल्या ग सपनी, आल्या ग सपनी, राती आल्या ग सपनी.
संगतीनी ग सोबतीनी सांबाराच्या सीता गीता, सांबाराच्या सीता गीता, सांबाराच्या सीता गीता. माझ्या राघूच्या जोड्याला नको घालू काला किता, नको घालू काला किता, नको घालू काला किता.
संगतीने साळूबाई तू तवार की निगया, तू तवार की निगया ग, तू तवार की निगया. अग सुईऱ्या मंदवला नाही ना देवा तोंड पाह्या, तोंड पाह्या, तोंड पाह्या ग ना देवा तोंड पाह्या.
संगतीने ग सोबतीनी
तू ग पराटी निगया, अग सुईऱ्या बंधवाच न्यादा द्वाता ग यार द्वया. संगतीने साळूबाई तू ता सुतारी न बागू, तू त सुतारी न बागू, तू त सुतारी न बागू. अगने त्या महिनाच्या काळ पाळण्यावरी रागू, पाळण्यावरी रागू, काळ पाळण्यावरी रागू. अग सरला दळण कशी म्हणू ग सरल, सासरी मायारी माझा गोकुळ भरल.
अग सरळ दळण सुपलुटी ते दाराकड, सासरी ग माह्या यारी राजे माग दुईकड. अग सरळ दळण हाय का जात्याचा निगळा, सरया गोता मंदी ग बोल नानाचा येगळा. अग सरळ दळण ग हाता कुट्याचे सुटले, सरया गना गोताला गावया गाऊनी उठले.